कसं बघता पुढची विधानसभा निवडणूक लोकांनी ठरवून टाकले तुम्हाला उभं करायचं?
काय आहे, आता मी साहेबांबरोबर अनेक दौरे केले. हा माझा पहिला दौरा नाही. पूर्वी मी एक एथेनॉल आणि साखरेसाठी एक परदेशात पण एक दौरा केलाय साहेबांबरोबर, कोकण दौरा केलाय. ह्याच्या आधी पण बारामतीत अनेक कार्यक्रम मी साहेबांबरोबर गेलोय. खूप असे मी साहेबांबरोबर खूप फिरलोय, म्हणजे कॉलेज झाल्यापासून मी त्यांच्याबरोबर आहे. पण आता ठीक आहे, कार्यकर्ते तरुण आहेत, एक त्यांचा एक उत्साह आहे, त्याच्यामुळे ते हे सगळं करतायत.
म्हणजे आम्हाला असं दिसतंय कार्यकर्त्यांनी ठरवलंय, साहेबांनी मन बनवलेलं दिसतंय. तुमची काय
काय कार्यकर्त्यांची इच्छा आहे, ते मला सांगून काय असं करत नाही, पण त्यांनी केलं. शेवटी त्यांना पण कुठेतरी थांब किंवा असं नको करू हे सांगणं पण बरोबर नाहीये. शेवटी त्यांचे एक ते एक उत्साह असतो, त्यांना पण काय काय करायचं असतं, त्यांना पण काय काय ते गोष्टी दाखवायच्या असतात, ते ते करतायत.
तुम्ही आता असं म्हणालात की साहेबांसोबत अनेक दौरे केलेले आहेत, मग साहेबांसोबत आता राजकारणात यायची इच्छा आहे? तुम्ही दिसताना तर फिरताय, कारण
कायच
अरे पंचायती म्हणजे राजकारण वेगळं असतं, दौरे वेगळे असतात.
त्या
एक दौरा केला म्हणजे लगेच राजकारणात यायचं असं नसतं ना.
नाही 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 नाही. प्रश्न विचारण्यामागचं कारण हे आहे की सातत्यानं मागणी केली जाते की युगेंद्र पवारांना उमेदवारी द्या. आता मागच्या गावात तर बोर्ड देखील लावला होता भावी आमदार म्हणून.
ठीक आहे, पण काय आहे, नाही तुमचा हे प्रश्न ठीक आहे, बरोबर आहे, पण शेवटी आम्ही एकटे नाही ना इथं. महाविकास आघाडी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, अनेक मित्रपक्ष आहेत. पहिलं तर ही बारामतीची सीट कुणाला मिळेल ते आपण जरा बघितलं पाहिजे. मी इथं एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी इथं काम करतोय. सगळ्या वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत. आपला पक्ष आहे, साहेब आहेत अध्यक्ष, पण जयंत पाटील साहेब पण आहेत, सुप्रियाताई आहेत, असे अनेक नेते आहेत, वरिष्ठ लोक आहेत, सगळ्यांमध्ये चर्चा होईल, पुढं आपण बघू.
या दौऱ्याचं फलित काय सांगा, काय वाटतं या दौऱ्यात?
काय दुष्काळी, आपण आता ह्या दुष्काळी भागात आलोय मोरगावमध्ये. साहेबांना नेहमी या लोकांनी खूप साथ दिली आहे आणि त्याच्यामुळं खरं तर साहेब आलेत. हा दौरा विधानसभेसाठी किंवा असा काही दौरा नव्हता, पण सुप्रियाताईंना त्यांनी खूप मोठ्या मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल साहेब इथं आभार व्यक्त करायला आले आणि त्याचा हा दौरा आहे.
खरं तर दौऱ्याचं नाव जनसंवाद जरी असलं, तू म्हणताय आभार दौरा, पण साहेब आव्हानच करून टाकलं की मला राज्य सरकार बदलायचं आणि तुम्ही आतापासून कामाला लागा. साहजिक साहेबांनी एक संदेश दिला म्हणजे कार्यकर्ते समजून घेतात काय करायचं ते, पण कार्यकर्ते आम्हाला कामाला लागलेलं दिसतंय. तर तुमची मानसिक तयारी सगळी झाली की नाही सगळी?
मी काय आता मी साहेबांबरोबर खूप दिवस फिरलोय, म्हणजे याच्या आधी पण तसंच मी आत्ता फिरतोय.
मला पण माझ्या कुटुंबाशी बोलावं लागेल आणि सगळ्यांशी जरा बोलावं लागेल, सगळ्यांना विचारात घ्यावं लागेल. माझा काही एकट्याचा निर्णय नाहीये, पण बघू ना पुढे जाऊ.
आता लोकसभेच्या आधी तुम्ही बघितलं इथं सगळं भीतीचं, म्हणजे तुम्हालाच लोक सांगायचे, तुम्ही बोलून दाखवता, आणि आता विजयानंतर काय फरक जाणवतो? म्हणजे एकूण वातावरण जे आहे म्हणजे लोकांच्या मनात होतच ठरवलं होतं लोक.
काय लोक आधी खूप घाबरायची, कारण सगळे संस्था असतील, सगळे दूध संघ असेल, कारखाने असेल, सगळं ते त्यांच्याकडे होतं. सगळे त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांचे सगळे पदाधिकारी तिथं होते, गावातले पुढारी त्यांच्याकडे होते. ते तिथं थोडं दमदाटी करायचे, ते थोडी अशी वेगळी दहशतीची भाषा वगैरे ते वापरायचे. हे गरीब लोक आहेत जे आमच्याकडे आले, सर्वसामान्य घरातली ही लोक आहेत, त्याच्यामुळे ते घाबरून जायचे. पण मत देताना जेव्हा आपण जातो तेव्हा कोण तिथं नसतं आणि त्यांनी बरोबर तो योग्य निर्णय घेतला आणि साहेबांना साथ दिली.
बारामतीत आता 3 खासदार असणार आहेत, जे नवनिर्वाचित खासदार आहेत त्यांच्याशी काय बोलणं झालंय का? शुभेच्छा वगैरे काय दिल्यात का? भेट झाली तुमची?
काकींना
असं मी म्हणजे मी अजून त्यांना भेटलो नाहीये, पण असंच मीडियाने मला प्रश्न विचारलेला मागच्या वेळेस, त्या माध्यमातून मी त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज बारामतीत आहेत काकी,
शेवटी आनंद आहे, माझे काकी आहेत, ते खासदार झाले, खूप मोठी गोष्ट आहे, त्यांना शुभेच्छाच असतात.
मंत्रिपदही मिळू शकतं केंद्रात असं बोललं जातं की भाजप
नाही तो नाही ठीक आहे, पण तो आता त्यांच्या पक्षाचा विषय आहे, तर मी कसं त्याच्यावर काय बोलू.
नाही नाही पण भाजप जाणीवपूर्वक ते करतंय की लोकसभेत लोकांनी पराभूत केले आपल्याला सर्वांना माहिती आहे, म्हणून मग पुन्हा एकदा पुन्हा बळ देऊन केंद्रात मंत्रिपद देऊन पुन्हा जसं तसं सगळे प्रयत्न सुरू आहेत.
नाही, जर असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण तो शेवटी त्यांचा प्रश्न आहे ना.
बरं, दुसरं असं ही सगळी तरुण पिढी तुम्ही बघितली राजकारणात नव्यानं आली, त्यांना चेहरा नव्हता काय नव्हता, आता सगळे तुमच्या भरोश्यावर पुढे राजकारणात आलेली आहेत. मग खरं तर भीत होती, तुम्हीच सांगितलं, मग आता त्यांना कोणतरी एक नेता लागणार आहे, तर ते त्यांनी ऑब्व्हियसली नेता निवडलाय.
पण असं नाही की नेता एक म्हणजे जो समाजासाठी काम करतोय किंवा एक समाजसेवक म्हणून पण मी पुढे येऊ शकतो ना.
राजकारणात समाज.
ठीक आहे,
Thank you, thank you.
Thank you.
okay, thank you दादा.
Yugendra दादा.